प्रदूषण मंडळ सोलापूर कार्यालयात मेलेली कोंबडी अधिकारी यांच्या दालनात प्रत्यक्ष दाखवून आंदोलन. दिनांक 4 डिसेंबर रोजी युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीने आंदोलन करण्यात आले. यावेळी मुस्ती येथील असंख्य शेतकरी महिला उपस्थित होते. प्रदूषण मंडळाच्या ऑफिस समोर घोषणाही देण्यात आल्या. भैरवनाथ पोल्ट्री फार्मच्या प्रदूषणामुळे शेतकऱ्यांची शेती ही नापीक होऊन शेतकऱ्यांचं आरोग्य धोक्यात आहे. गेल्या अनेक वर्षापासून भैरवनाथ पोल्ट्री फार्मच्या डस्ट व प्रदूषणामुळे शेतकऱ्यांची जमीन नापीक होत असून मृत्यू पडलेल्या कोंबड्यांच्या वासाने भटके कुत्रे प्राणी सरपटणारे प्राणी आकर्षित होऊन भटके कुत्रे हे देखील येथील शेतात शेती पिकांचं प्रचंड नुकसान करत असून शेतकरी मोठ्या संकटात सापडला आहे. या ठिकाणची शेती न पिकल्यामुळे शेतकरी हे कर्जाच्या कचाट्यात अडकलेला आहे. कर्जामुळे वारंवार आत्महत्या करण्याचा प्रयत्न शेतकरी करत आहेत. या भैरवनाथ पोल्ट्री फार्म चालवण्यासाठी आवश्यक असलेल्या प्रदूषण मंडळाचा ना हरकत दाखला याच प्रदूषण मंडळाकडून देण्यात आलाय. शेतकऱ्यांची हरकत असताना सुद्धा प्रदूषण मंडळाने ना हरकत दाखला कुठल्या आधारे दिला याची चौकशी होऊन प्रदूषण मंडळ अधिकारी व भैरवनाथ पोल्ट्री फार्मच्या मालकावर सुद्धा कारवाई करण्यात यावी अशी मागणी शासनाकडे वारंवार तक्रारी करून आमची दखल न घेतल्यामुळे युवा भीमसेनेच्या वतीने मृत्युमुखी पडलेल्या कोंबड्या व डस्ट प्रदूषण नियंत्रण मंडळ कार्यालयात अधिकारी यांना प्रत्यक्ष पुरावा दाखवण्यात आला. या दरम्यान युवा भीमसेनेचे संस्थापक अध्यक्ष महेश डोलारे, सुनील काळे, मूल कांबळे, संघटनेचे पदाधिकारी व असंख्य त्रस्त शेतकरी उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज के, छत्रपती शाहू महाराज के, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
दक्षिण सोलापूर भैरवनाथ पोल्ट्री फार्माच्या प्रदूषणामुळे अनेक शेतकऱ्यावर त्या ठिकाणी अन्याय होतो. त्या ठिकाणी या पोल्ट्री फार्मच्या प्रदूषणामुळे रोगराई पसरलेली आहे. अनेक कित्येक पिकाचं नुकसान झालेलं आहे. हे वर्षानुवर्ष चालत आलेलं आहे. ह्या पोल्ट्री फार्मला लागणारा आवश्यक जो दाखला आहे या प्रदूषण महामंडळाचा न हरकत पत्र त्या ठिकाणी शेतकऱ्याची हरकत असताना प्रदूषण महामंडळाने हरकत पत्र कसं दिलं याची चौकशी होण्याबाबत आज आम्ही या ठिकाणी निवेदन आणि आंदोलन करतोय. आमची अशी मागणी आहे की त्या ठिकाणी असणाऱ्या शेतकऱ्याची भरपाई मिळावी व त्या ठिकाणी पोल्ट्री फार्मचा जो कंपाऊंड आहे तो पक्का आणि दुरुस्तीचा बांधकामाचा स्वरूपात करावा. आणि दुसरी मागणी अशी आहे आमची की ज्या ठिकाणी प्रदूषण पोल्ट्रीमुळे प्रदूषण होतोय, तो प्रदूषण रोखण्यासाठी प्रदूषण रोखण्यात यावं अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. गेल्या अनेक वर्षापासून हे शेतकरी किती अन्याय सहन करतात. त्या शेतीत पीक न आल्यामुळे कर्जबाजारी झाल्यात. अनेक लोक या ठिकाणी आत्महत्याचा पण प्रयत्न केलेले आहेत. असा सर्व या ठिकाणी अन्याय त्या पोल्ट्री फार्मामुळे होतोय. आमची या प्रदूषण महामंडळाला विनंती आहे, हे लवकरात लवकर या पोल्ट्री फार्मावर कारवाई करून ते पोल्ट्री फार्माचा जो कंपाऊंड आहे तो उच्च तराजा बांधकामाचा करावा आणि तो प्रदूषण रोखण्याचा काम करावा. अन्यथा आम्ही युवा भीमसेनेच्या वतीनं आज लोकशाही दिनानिमित्त एक लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन करतोय, पण येणाऱ्या काळात आम्ही उग्र पद्धतीचं आंदोलन या ठिकाणी करणार आहे. आता ज्या ठिकाणी प्रदूषण होतो ते प्रदूषण कुठल्या प्रकारे होतं ते आम्ही मृत्युमुखी कोंबड्या आणि खत हे आम्ही प्रदूषण मंडळा साहेबाला भेट म्हणून देणार आहे.